अटॅक करण्याच्या दृष्टीने कधीच येणार नाही. आपल्याला काळजी फक्त आपल्या मुलांची घ्यायची आणि मुलं रात्रीच्या वेळी शक्यतो एकटी आपण कुणी सोडत नाही. मी इथे जेवढे जितके दिवस झाले या सोसायटीत राहतो, पण ज्या लोकांना असं वाटतं की बाबा धोका आहे, त्या क्षणी एक हेल्पलाईन नंबर आहे, तो मी तुम्हाला सगळ्यांना ग्रुपवर शेअर करते. जिथेही वाटलं की बिबट्याचा प्रादुर्भाव दिसतोय किंवा आपल्याला शंका आहे की बिबट आपल्यावर अटॅक करू शकतो किंवा इथं संभाव्य धोका होऊ शकतो किंवा कॉन्फ्लिक्ट निर्माण होऊ शकतो, त्या ठिकाणी त्या नंबरवर कॉल करा. डेडिकेटेड बेस कॅम्प तयार झाला आहे मंचरमध्ये गावडेवाडीला, अवसरी बुद्रुकच्या समोर, यशोधन मंगल कार्यालयाच्या समोर. तर तिथे एक टीम 24/7 फक्त लेपर्डच्या हेल्पलाईनसाठी काम करते. म्हणजे कुठे बिबट्या दिसला, कुठे अटॅक झाला, कुठं क्रॉसिंगला दिसला, तर त्या एरियात जाऊन ती जनजागृती करते. जसं तुमच्यापैकी काही जण निवेदन घेऊन मंचर ऑफिसला गेले असतील, त्याकरता ह्या दोन तीन सोसायटीला जनजागृतीचा भाग म्हणून ही लोक तुमच्यासाठी इथं आली. तर यातल्या काही लोकांचे नंबर, बेस कॅम्पचे डेडिकेटेड नंबर असतील, तर ते मी तुम्हाला ग्रुपवर शेअर करते. त्यावेळेस तुम्ही त्यांना कॉल करू शकता, मदत सांगू शकता, काय इन्सिडेंट झाला आहे. फक्त अफवांना बळी न पडता तुम्ही जर खरंच स्वतः बघितलं असेल त्या एरियात तर फोन करा. आधी आलेली माहिती व्हेरीफाय करा. बऱ्याच वेळा असा व्हिडिओ फिरत असतो की एरिया दुसराच कुठला तरी असतो आणि आपल्याकडचा एरिया म्हणून सांगितलं जातं. तर तसं न करता माहितीची खात्री घेऊन फोन करा. मदत तुमच्यापर्यंत नक्की अर्ध्या तासाच्या आत पोहोचेल एवढी गॅरंटी. चलो, ओके.